खुंटेगाव येथील आदर्श गुणवत्तेत अव्वल तसंच विद्यार्थी घडवण्यात अग्रेसर असणारी सर्वसमावेशक शिक्षकवृंद अशा आदर्शवत शाळेत शिक्षक दिन साजरा झाला. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी शिक्षकांच्या समाजातील अमूल्य योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याच्या दृष्टीनं पाच सप्टेंबर म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्याची विनंती केली. तेव्हापासून दरवर्षी भारतात पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा केला जातोय. याच अनुषंगानं आज खुंटेगाव जिल्हा परिषद शाळेमध्ये उत्साहात शिक्षक दिन साजरा करण्यात आला. शालेय समिती अध्यक्ष राजपाल पांढरे, उपाध्यक्ष पोपट कांबळे, सरपंच सुकुमार साबदे, उपसरपंच दिलीप भाऊ पवार, तानाजी तेलंग, गणेश जाधव, निवृत्ती साबदे, शाळेचे मुख्याध्यापक Shaikh sir, Mankuskar sir, Dhawale sir, Zade madam, Sandikar madam, Lobhe madam, Poddar madam, Kolhe madam, Giri madam यासह खुंटेगाव गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
नाही, अभ्यास आहे, सगळ्यांकडे घेण्यासारखं आहे, फक्त तळमळीनं मात्र मुलांचं थोडंसं दुर्लक्ष असतं. मुली मात्र काय, मुली फार चिकाटी असतात. त्यांना एखादा एखाद्या विद्यार्थ्यासमोर जर त्यांना बोललं की त्यांना अपमान वाटतो. मी एवढं केलं पण मी तिथं बोलू शकले नाही किंवा माझा अभ्यास का कमी पडला, हे मुलींना खंत असते. पण मुलींना काय, एखादी छडी खाल्ली की जाऊ दे, बघता येईल, आजचं भागलं, अशा प्रकारची विद्या मुलं आहेत. मुलं मुलं सुद्धा खूप हुशार आहेत, फक्त त्यांच्यामध्ये करण्यात.
जीवन जाधव, Arvachin Maharashtra news, Latur.